आहेत, याचा सामना हा uddhav thackeray कशा पद्धतीने करणार? याचं कारण असं आहे की मुंबईमधल्या सहा मतदारसंघांसाठी ज्या पद्धतीने मतदान होतंय त्याच पद्धतीने पालघर असेल किंवा भिवंडी असेल, भिवंडीमध्ये खरं तर शिवसेना ठाकरे गट लढत नाहीये, पण ठाणे आणि कल्याण या पट्ट्यामध्ये सुद्धा शिवसेना ठाकरे गटाने आपले हे उमेदवार उतरवलेले आहेत. आता याची एक थोडीशी बॅकग्राऊंड द्यायची झाली तर खरं तर भाजपकडनं केवळ काही narendra modi हे इथे मुंबईत येत नाहीयेत, त्यांचे अर्थातच मुंबईतले महाराष्ट्रातले बडे बडे नेते हे आता मुंबईत येणार आहेत. स्वतः देशाचे पंतप्रधान दोन दोनदा मुंबईमध्ये येणार आहेत. मुंबई लगतच्या पट्ट्यांमध्ये सुद्धा त्यांच्या सभा झालेल्या आहेत. पण त्याच पाठोपाठ परराष्ट्र मंत्री जयशंकर हे सुद्धा येऊन गेलेले आहेत, अर्थमंत्री निर्मला सीतारामन सुद्धा येऊन गेलेले आहेत, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे सुद्धा येणार आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये एक प्रकारे भाजपची फौज ही मैदानात उतरलेली आहे आणि ही फौज काही आत्ता अशी पहिल्यांदा उतरते असं नाहीये, तर अगदी दोन हजार अठरा मध्ये झालेली पालघरची पोटनिवडणूक असेल त्याही वेळेला अशा पद्धतीने भाजपचे जे राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत ते उतरलेले होते. खरं तर हा उल्लेख राहिलाय तो म्हणजे की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे सुद्धा मुंबईत येणार आहेत. त्यामुळे मुंबईतल्या वेगवेगळ्या मतदार जे आहेत किंवा मतदारांचे जे वेगवेगळे प्रकार असतात की काही एक बिझनेस क्लास असतो, एक एलिट क्लास असतो, एक मध्यमवर्गीय असतो, गरीब वर्ग असतो, मग दलित समाज असतो, मुस्लिम समाज असतो, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने आपल्याकडे खेचण्यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते भाजपकडनं होताना पाहायला मिळतात. मात्र याचा सामना हा महाविकास आघाडी आणि खास करून शिवसेना ठाकरे गट हा कशा पद्धतीने करणार आहे?
मेरे एक वोट ने टेररिज्म के रूट्स पर स्ट्राइक किया. अब मेरे ही वोट से भारत बनेगा लैंड, वाटर, स्काई, साइबर, हर कहीं पर और strong. This is Modi's guarantee और मेरी गारंटी.
कमल का बटन दबाएं, भाजपा को जिताएं.
म्हणजे मी म्हणून मगाशी उदाहरण दिलं की हैदराबादच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात जी निवडणूक भारतीय जनता पार्टीला जी म्हणजे त्यांना माहिती असतं की ही निवडणूक टफ आहे, इकडे आपल्याला मोठ्या प्रमाणात इतर लोक उतरवणं आवश्यक आहे, त्यावेळेस झाडून सगळ्या लोकांना इकडे उतरवलं जातं. आणि इंटरेस्टिंगली महाराष्ट्रामध्ये तो वेळ त्यांना मिळाला. खास करून मुंबईची लढाई ही अशा पद्धतीने टफ होणार ही गोष्ट त्यांना माहिती होती. त्या मानाने कल्याणमध्ये उद्धव ठाकरेंचा उमेदवार वीक आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांना तेवढे हे वाटत नसेल. पण मुंबई ही अत्यंत महत्वाची आहे, भारतीय नुसती शिंदेसाठी नाही तर स्वतः भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा. अत्यंत मेहनतीने भाजपने इकडे चौदा आणि एकोणीस मध्ये स्वतःच्या बळावरती विधानसभेची निवडणूक लढवून सगळ्यात जास्त सीट्स त्यावेळेस निवडून आणलेल्या होत्या. अशा परिस्थितीमध्ये महत् प्रयासाने भाजपने काँग्रेसचा वोटर आपल्याकडे वळवला. त्यांना समस्या फक्त एका गोष्टीची राहिली की ज्या पद्धतीने मराठी मतदान त्यांच्याकडे वळण्याची त्यांना अपेक्षा होती तेवढ्या प्रमाणात त्यांना मतदान आपल्याकडे वळवता आलं नाही. आणि हे आकडे सांगतात, म्हणजे ह्याच्यामध्ये मी असं नाही म्हणत आहे की शून्य मराठी त्यांना मतदान करतात, असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. पण अनेक सर्वेज, अनेक आकडे, महानगरपालिकेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका ह्याच्यामध्ये झालेलं मतदान जर आपण बघितलं तर आपल्याला स्पष्टपणे दिसतं त्याच्यामध्ये की कशा पद्धतीने भारतीय जनता म्हणजे जर भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात असतील तर अनेक ठिकाणी मिडल क्लास असतील किंवा झोपडपट्टी असेल किंवा लोअर मिडल क्लास असेल, अशा ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की शिवसेनेला मराठी मतदान जास्त त्यांच्या बाजूने होतं आणि भारतीय जनता पार्टीकडे त्या मानाने कमी मतदान होतं. नॉर्थ ईस्ट सारख्या, नॉर्थ सेंट्रल सारख्या मतदारसंघाचं मी स्पेसिफिक उदाहरण एवढा करता देतो कारण त्याची आकडेवारी मला माहिती आहे म्हणून. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नॉर्थ सेंट्रलला आपण बघितलं की कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीला दोन लाख पस्तीस हजार आणि दोन लाख पासष्ट हजार मतदान मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे शिवसेनेकडे झालेलं आपण बघितलं. आणि म्हणजे हे आकडे आहेत, त्याच्यामुळे भाजपसाठी सगळ्यात मोठा जर कुठला प्रॉब्लेम राहिला होता तर तो फक्त ह्याचाच राहिलेला होता की त्यांच्याकडे मराठी मतदार नाही वळू शकले. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस uddhav thackeray त्यांच्यावर, आणि दुसरं एक गोष्ट महत्वाची अशी आहे की मुंबई आणि ठाकरे म्हणजे ठाकरे आडनावाची न्यूसन्स व्हॅल्यू ही मुंबईने अत्यंत जवळून बघितलेली आहे. त्याच्यामुळे शिवसेनेला खरा चॅलेंजर कोणी उभा राहिला होता मुंबईमध्ये तर ते राज ठाकरेंच्या रूपानेच उभे राहू शकले होते. नारायण राणेंनी सुद्धा तो प्रयत्न करून पाहिला, पण त्यांना त्या पद्धतीने ते चॅलेंज उभं करता आलं नाही आणि त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेची, ठाकरे घराण्याची ही अबाधित सत्ता आतापर्यंत राहिली. कधी पार्टनर्स बदल त्यांचे म्हणजे पंचवीस वर्षामध्ये पार्टनर बदलण्याची गरज भासली नाही त्यांना, पण सतरामध्ये अनेक वर्षानंतर पहिल्यांदा शिवसेना ने स्वतःच्या बळावरती महानगरपालिकेची निवडणूक लढवली सत्तावीस वर्षानंतर. अं, त्याच्यानंतर सुद्धा शिवसेना नंबर एकचा पक्ष राहिली, म्हणजे भाजपची पूर्ण ताकद असून सुद्धा शिवसेना नंबर एकचा पक्ष राहिली. अं, मनसेने त्यांना बऱ्यापैकी डॅमेज करायचा त्याच्यामध्ये प्रयत्न केला, पण मनसेला पण सात जागा मिळाल्या होत्या. अशा परिस्थितीमध्ये ही संधी त्यांच्याकडे भारतीय जनता पार्टीकडे, आणि ती संधी त्यांना सोडायची नाहीये. शिवसेनेच्या बाबतीत झालंय असं आतापर्यंत की महानगरपालिकेला शिवसेनेच्या बाजूने मतदान दिसून येतं आपल्याला मोठ्या प्रमाणात. याचं कारण महानगरपालिकेचा वॉर्ड छोटा असतो, पण ते जेव्हा विधानसभा लोकसभेला जातं तेव्हा शिवसेनेचा जो आधार आहे मुंबईतला, फक्त मराठी मतदार, त्याच्या आधारावरती फक्त शिवसेनेला मोठी निवडणूक जिंकता येत नाही. ती निवडणूक जिंकायची असेल तर त्यांना ऍडिशनल वोट लागतात, जे आतापर्यंत भारतीय जनता पार्टी त्यांना प्रोव्हाइड करायची. मग कधी गुजराती मतदारांच्या स्वरूपामध्ये, कधी उत्तर भारतीय मतदारांच्या स्वरूपामध्ये, जे शिवसेनेला इंडिपेंडेंटली मतदान करणार नाहीत, ते चॉईस असेल तर ते दुसऱ्याला मतदान करतील, अशा ह्याच्यामध्ये तो मतदार जो आहे भाजपकडनं प्रोव्हाइड व्हायचा. आता कसं झालंय की भाजपकडनं तो मतदार प्रोव्हाइड होणार नाही, मग त्यांच्याकडे येणारे मुस्लिम मतदार किंवा काँग्रेस बरोबर असलेला उत्तर भारतीय मतदार, काही प्रमाणात गुजराती मारवाडी सुद्धा त्यांना मतदान करतील. ज्या पद्धतीने असं कधीच होत नाही की एखाद्या समाजातलं शून्य मतदान दुसऱ्या ह्याला होतं, असं कधीच होत नाही. म्हणजे काही मुसलमान भाजपला किंवा शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा कदाचित मतदान करतील, you never know. मी असं नाही म्हणत की शून्य मतदान होईल, पण तरी सुद्धा इन ऑल प्रॉबेबिलिटी सगळ्यात जास्त मतदान त्यांच्याकडे होईल. अशा परिस्थितीमध्ये जो त्यांचा मतदार आहे भारतीय जनता पार्टीचा, उत्तर भारतीय, गुजराती, राजस्थानी, तो मतदार पूर्णपणे कसा बाहेर निघेल त्या दिवशी, म्हणजे शंभर मतं असतील त्यांची तर पंच्याण्णव मतं कशी बाहेर निघतील, कारण एकूणच मुंबईमध्ये मतांची टक्केवारी कमी असते. पुण्यामध्ये आपण तीच गोष्ट बघितली, त्या मतांच्या कमी टक्केवारीमध्ये जर त्यांचा असलेला मतदार आला तर भारतीय जनता पार्टीसाठी पाच मतदारसंघ राखणं उरलेले भाजप आणि शिंदेसाठी हे मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे तो मतदार पूर्णपणे कसा बाहेर निघेल याचा प्रयत्न हा या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतोय. म्हणून आपल्याला वेगवेगळ्या, आणि मुंबईमध्ये कसं आहे ना, मुंबईमध्ये प्रत्येक पद्धतीची डेमोग्राफी आहे. मुंबईमध्ये एकदम हायराईज दिसेल तर बाजूला झोपडपट्टी दिसेल. मुंबईमध्ये तुला एकदम म्हणजे अँटिलिया सारखी हजारो कोटींची बिल्डिंग दिसेल तर दुसऱ्या बाजूला एक हार्डली दोन लाखात बनवलेलं झोपडं सुद्धा दिसेल. मराठी मतदार दिसेल, गुजराती दिसेल, दक्षिण भारतीय बोलणारे भाषा बोलणारे लोक दिसतील, तुला मुसलमान दिसतील, जैन मारवाडी पण दिसतील, आणि सगळे आजूबाजूला दाटी वाटी वाटीने राहतात, त्याच्यामध्ये गेटो वेगवेगळे असतील. आता ह्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामुळे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं कुठेतरी आवश्यक होतं आणि ते कॉम्बिनेशन त्यांना कुठेतरी वर्कआउट करायला लागतं. ह्याची सुरुवात ही या, आणि म्हणून तुला वेगवेगळ्या ही कॅम्पेन भाजपची दिसते. म्हणजे उदाहरणार्थ जे अफ्लुएंट क्लास आहे, ब्रोकर्स आहेत किंवा ज्यांचा स्वतःचा बिझनेस आहे, मलबार हिल सारख्या भागामध्ये राहणारे असतील किंवा हाय क्लास याच्यामध्ये राहणार, त्यांच्यासाठी जयशंकर इकडे इंटरॅक्शन घेत आहेत, निर्मला सीतारामन इंटरॅक्शन घेत आहेत, अश्विनी अश्विनी वैष्णव हे मुंबईत येणार आहेत उद्या आणि ते वेगवेगळ्या भागात फिरणार आहेत, त्यांचं छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये इंटरॅक्ट, ते काय पब्लिक लीडर्स नाही आहेत पण ते त्या क्लासला इन्फ्लुएन्स करू शकतात. दुसऱ्या बाजूला मोदी आहेतच मुंबईमध्ये, योगी आदित्यनाथ ऑफकोर्स येणार.
योगी येत आहेत.
उत्तर प्रदेशचे म्हणजे एकेकाळी मुंबईमध्ये जे उत्तर भारतीय आहेत ते मुंबई महानगरपालिकेला इथे आणि त्याच्यानंतर होणाऱ्या उत्तर प्रदेशमधल्या विधानसभेमध्ये तिथे असं मतदान अनेक ठिकाणी करायचे. म्हणजे आता तर कॅन्डिडेट सुद्धा तिकडे घेऊन गेलेत. म्हणजे आपले कृपाशंकर सिंग जे कलिनामधनं निवडून जायचंय सांताक्रूज विधानसभेतनं, ते आता भाजपचे जौनपूरचे लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यामुळे एवढं कॉम्बिनेशन आपण बघितलेलं आहे. कृपाशंकर सुद्धा येतील कदाचित जर योगी येत असतील तर. पण एनिवे योगी आदित्यनाथ मुंबईत येणार कारण उत्तर भारतीय मतदार महत्वाचे आहेत आणि भाजपला हवं आहे की उत्तर भारतीय मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर पडून त्यांच्या बाजूने उभा राहावा. आणि उत्तर भारतीय मतदारांचं फार इंटरेस्टिंग आहे, बऱ्याचदा मुंबईत ते वेगळ्या पक्षाला मतदान करतात आणि उत्तर प्रदेशमध्ये वेगळ्या पक्षाला मतदान करतात, असंही बऱ्याच ठिकाणी होत असतात. त्यामुळे जेवढा त्यांचा मतदार बाहेर काढता येईल तेवढा मतदार बाहेर काढण्याचा त्यांचा हा प्रयत्न त्याच्यामध्ये दिसतोय. तोच प्रयत्न आपल्याला उद्धव ठाकरेंच्या बाजूने सुद्धा यावेळेस बघायला मिळेल. तेजस्वी यादवना बोलवलं गेलंय, ठीक आहे, अखिलेश यादवना इन्व्हाइट केलं गेलं की तुम्ही या इकडे. रईस शेख आज आपण mumbai tak वरती इंटरव्ह्यू केला समाजवादी पक्षाचे. त्याच्यानंतर अरविंद केजरीवालना रिक्वेस्ट केली गेली की तुम्ही या ठिकाणी या.
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने त्या आणि राहिले चार दिवस, त्याच्यामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं या गोष्टी करणं त्यांच्यासाठी आवश्यक असणार आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये आपल्याला ही अशी लढाई यावेळेस बघायला मिळाली. यामध्ये यावेळेस मुंबईमध्ये थर्ड पार्टनर नाहीये, तिसरी आघाडी नाहीये, तिसरा उमेदवारच नाहीये, दोन उमेदवार आहेत आणि त्या दोनच उमेदवारांमध्ये लढाई आहे. दोन्ही बाजूला जे जे नेते येऊन तिकडे प्रचार करू शकतील ते आपल्याला यावेळेस बघायला मिळतील.
पण तरी सुद्धा याच्यामध्ये कुठेतरी म्हणजे तुम्ही आता उल्लेख केला शेवटाला तो म्हणजे की कोण इकडे मवियाकडनं असू शकतं, पण तरी सुद्धा ज्या पद्धतीने आज योगी आदित्यनाथ यांचा एक करिश्मा आहे उत्तर भारतीय मतदारांमध्ये, किंवा आपण म्हणू शकतो आणखीन एक उदाहरण घेतलं तर त्याच्यामध्ये मग निर्मला सीतारामन, जयशंकर असतील, अश्विनी वैष्णव असतील, हे जे मुद्दे मांडतील खास करून बिझनेस क्लासमध्ये किंवा जे आपण म्हणू शकतो ट्रेडिंगमध्ये असतात की जे शेअर मार्केट संदर्भात इन्व्हॉल्ड आहेत किंवा जे व्यापारी वर्ग आहे त्यांच्या संदर्भात त्यांचं इंटरॅक्शन होऊ शकतं. आणि निर्मला सीतारामन या अर्थमंत्री सुद्धा राहिलेले आहेत, सो त्यांचा एक त्या त्या ठिकाणी इम्पॅक्ट पडू शकतो. पण हे अरविंद केजरीवाल हे जर आज मुंबईमध्ये आले तर ते कितपत किंवा कुठला वर्ग आपल्याकडे अट्रॅक्ट करतील, आणि खास करून इतर सुद्धा आपण जर पाहिलं म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी खरं तर राहुल गांधी यांनी जसे ज्या पद्धतीने गेल्या वेळेला सुद्धा एकच सभा घेतली, या वेळेला महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली मुंबईतली स्थिती लक्षात घेता कुठेतरी राहुल गांधी यांची सुद्धा एक नियोजित सभा असणं अपेक्षित होतं, पण ती सभा अजून शेड्यूल्ड नाहीये, म्हणजे अजून कल्पना नाहीये की राहुल गांधी हे येऊन मुंबईत सभा घेणार आहेत का. तर ज्या पद्धतीचं प्लॅनिंग हे इथे महायुतीकडनं मुंबईसाठी आपल्याला ऍक्च्युली ग्राउंड लेवलवर पाहायला मिळते की मोदींनी सुद्धा म्हणजे मगाशच्या चर्चेमध्ये जो उल्लेख झालेला होता की ठीक आहे जर ठाकरेंनी जेरीस आणलेलं असेल असा जर एखाद्याचा समज असेल किंवा असं एखाद्याचं आकलन असेल तर समोरून तसे प्रयत्न होताना दिसत आहेत ना की मोदी हे एकदा नाही तर दोनदा येत आहेत, फक्त सभा नाही तर रोड शो सुद्धा घेत आहेत, राज ठाकरेंना सोबत घेत आहेत, आपली पूर्ण केंद्रीय पातळीवरची फौज मैदानात उतरवतायत, सगळ्या सर्वतोपरी प्रयत्न होताना पाहायला मिळतात. मग हेच प्रयत्न करताना कुठेतरी महाविकास आघाडी ही कमी पडतीये का?
अनुजा, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुंबईमधले म्हणजे तू त्या दिवशी होतीस इंडिया अलायन्सच्या बैठकीला, बैठकीला नाही रॅलीला, सभेला शिवाजी पार्कला, आणि तुला तुला स्वतःला लक्षात आलं असेल की त्या सभेमध्ये कोणाला सगळ्यात जास्त रिस्पॉन्स मिळत होता.
सभेला
मुंबईत सभा होती, ती सभा खरं तर राहुल गांधींच्या यात्रेसाठी होती, पण रिस्पॉन्स मात्र उद्धव ठाकरेंना होता, तेजस्वी यादवना होता.
तेजस्वी यादव.
राहुल गांधींच्या पेक्षा सुद्धा जास्त रिस्पॉन्स त्यांना मिळत होता. प्रत्येक भागातले त्यांचे एक नेते असतात आणि त्याच्यामुळे uddhav thackeray इकडे महाविकास आघाडीचे प्रमुख हे आहेत आणि बाकी सगळेजण त्यांना मदतीसाठी आहेत. पण भाजपकडे तसं नाहीये किंवा शिंदेकडे तसं नाहीये.
हम्म
इथे त्यांचे सगळ्यात मोठे प्रचारक हे नरेंद्र मोदीच आहेत. मुंबईमध्ये सुद्धा मोदींनाच सगळ्यात जास्त रिस्पॉन्स आहे, बाकी कोणाला रिस्पॉन्स नाहीये. मुंबईमध्ये सुद्धा मोदींनाच फक्त रिस्पॉन्स मिळतोय म्हणून मोदींना या ठिकाणी यावं लागतोय.
आणि सगळ्यात महत्वाचं की का चौदा आणि एकोणीसला मगाशी मी चर्चा सोडण्यापूर्वी मी जो मुद्दा उपस्थित केला होता की का असं झालं की चौदा आणि एकोणीस मध्ये वन साइडेड शिवसेना भाजपच्या बाजूने का हे झालं. भाजपवाले असं म्हणतात, आज अरविंद सावंत आपल्याकडे चावडीवर होते, ते ऍक्सेप्ट करणार नाहीत कदाचित, पण ती गोष्ट खरी आहे की अरविंद सावंत हा चेहरा मलबार हिलला माहित नव्हता कोणाला. ते इंग्लिश स्पीकिंग आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, एज्युकेटेड आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी मलबार हिल मधला जो मतदार आहे त्याने शिवसेनेला पहिल्यांदा मतदान केलं. मलबार हिलमध्ये कधीच शिवसेनेला मतदान झालं नव्हतं. मलबार हिल मधल्या मतदाराने शिवसेनेला मतदान धनुष्यबाणावरती चौदा आणि एकोणीस मध्ये केलं. याचं सगळ्यात महत्वाचं कारण मोदी फॅक्टर हा त्याच्यामध्ये होता. अशा परिस्थितीमध्ये गुजराती मतदाराने कधीच शिवसेनेला मोठ्या प्रमाणात मतदान नाही केलं. मी परत एकदा सांगतो की म्हणजे लोकांना कन्फ्युजन नको, नाही तर लगेच प्रेक्षक टाका लागतील हे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. मी काय म्हणतोय मला माहिती आहे. मी असं सांगायचा प्रयत्न करतोय की ज्यावेळेस त्यांच्याकडे चॉईस असतो की शिवसेना की भाजप, त्यावेळेस ते भाजपला मतदान करतात. त्यांनी शिवसेनेला मतदान तेव्हा केलं ज्यावेळेस मोदी त्यांच्या बरोबर होते म्हणून त्यांना मतदान केलं होतं. त्या त्या ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की का मोदी फॅक्टर त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि म्हणून मोदींना तिकडे आणलं जात आहे. उत्तर भारतीय मतदार त्यांना माहिती आहे की आणि मुंबईमध्ये प्रिडॉमिनेंटली दोन पद्धतीचे दोन जातींचे उत्तर भारतीय दिसून येतात, एक ठाकूर आणि दुसरे यादव. जर उत्तर भारतीय कोणी असतील आपल्या प्रेक्षकांमध्ये त्यांना माहिती आहे मी काय म्हणतोय की तिकडे ठाकूर वर्सेस यादव हा संघर्ष फार मोठ्या प्रमाणात असतो. नॉर्मली काँग्रेसच्या बाजूने ठाकूर समाज होता मुंबईतला, तो आता भाजपच्या कडे गेलेला आहे. समाजवादी पार्टी मुंबईमध्ये झाल्यापासून यादव मुस्लिम कॉम्बिनेशन वरती मुंबईत पण काम करत होती. आता ते यादव कोणाला मतदान करतील म्हणून समाजवादी पार्टीला बरोबर घेण्याचा प्रयत्न मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंकडे होता. तर हे जे सगळे कॉम्बिनेशन, आणि आता कसं आहे की आता उत्तर भारतीय विरोधी मुद्दाच राहिलेला नाही, कारण राज ठाकरे सुद्धा महायुती बरोबर आहेत, त्यांना भाजप बरोबर असताना त्यांना उत्तर भारतीयांच्या विरुद्ध बोलता येणार नाही.
नाही, पण मला म्हणजे आता फक्त मी थांबवते सॉरी यासाठी, कारण की ठाण्यामध्ये जी सभा झाली म्हणजे खरं तर ती झाली होती कल्याण लोकसभेसाठी, पण जी राज ठाकरेंनी सभा घेतली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा हायलाईट केलेला आहे की ठाणे हा संपूर्ण याच्यामधला म्हणजे महाराष्ट्राचा जरी विचार करायचा झाला तर हा एकमेव असा जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये सहा ते सात महानगरपालिका येतात.
हम्म हम्म हम्म
आणि फॅक्ट आहे की नवी मुंबई सुद्धा येतं, ठाणे सुद्धा येतं, कल्याण डोंबिवली येतं, तिकडे उल्हासनगर येतं, मीरा भाईंदर येतं, अनेक महानगरपालिका आहेत. म्हणजे इथे किती मोठ्या प्रमाणात परप्रांतीय हे आलेले आहेत. इथे लोंढे हा जो शब्द ते वापरतात तो सुद्धा त्यांनी वापरलेला आहे. या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी आळा बसायला हवा हे त्यांचं म्हणणं आहे आणि तेव्हा त्यांनी ते म्हटलेलं आहे की आपला सपोर्ट हा बाहेरून आहे त्यामुळे मी काहीही बोलू शकतो, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हा मुद्दा काय त्यांनी पूर्णतः सोडला असं नाहीये. शिवाय त्यांनी हे सुद्धा बोलून दाखवलं की म्हणजे इथे जर अमराठी वर्ग असेल तर त्यांचं स्वागत आहे, अट एकच आहे की त्यांनी मराठी बोललं पाहिजे. त्यामुळे हे मुद्दे त्यांनी आत्ताच्या सुद्धा सभांमध्ये सोडलेले नाहीयेत.
राज ठाकरेंचा मुळात मुद्दा काय होता ना अनुजा, ज्यावेळेस त्यांनी हा सगळा मुद्दा उचललेला होता त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की इथे येऊन राजकीय ताकद दाखवू नका, हा त्यांचा मुळात मुद्दा होता. आणि त्याच्यावरनच लालू प्रसाद यादव म्हणजे छठ पूजेच्या माध्यमातून राजकीय ताकद दाखवली जाते ही त्यांची भाषणं होती दोन हजार सात आठ नऊ या सगळ्या या सगळ्या ह्याच्यामध्ये. आता काय होणार की शिवाजी पार्कच्या सभेमध्ये राज ठाकरे हे भाषण नाही करू शकणार, ओके, त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा उत्तर भारतीय विरोधी जो सूर होता, म्हणजे तो तर उद्धव ठाकरेंनी मी मुंबईकरच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केलाच होता. मला नाही वाटत की तो आता परत त्यांना म्हणजे त्याच पद्धतीची भूमिका त्यांना त्याच्यामध्ये ठेवायला लागेल. त्यामुळे उत्तर भारतीय विरोधी हा मुद्दाच राहिलेला नाहीये मुंबईमध्ये. म्हणजे उत्तर भारतीय लोंढ्यांच्या विरोधात प्रचार किंवा हा सगळा मुद्दाच, त्यामुळे तो एक फॅक्टर मराठी मतांच्या बाबतीतला दूर निघून जातो की ज्याच्या आधारावरती बऱ्याचदा मराठी अस्मितेला जागृत करण्याचा प्रयत्न केला जायचा की तुमच्या हक्कांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे, तुम्हाला तुमचे हक्क, राजकीय हक्क तुमचा मारला जातोय, बाहेर न येऊन लोक राजकीय दादागिरी इकडे करतायत, या सगळ्या गोष्टी आता या प्रचारामध्ये वापरता येणार नाहीत. त्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर म्हणून आपल्याला दिसतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या कल्चरचे, वेगवेगळ्या पक्षाचे नेते यांनी रॅली अराउंड केलेलं दिसतंय. एका बाजूला उद्धव ठाकरेंच्या बाजूला, दुसऱ्या बाजूला म्हणजे आपण कधी विचारही केला नव्हता की तेजस्वी यादव आणि उद्धव ठाकरे एका स्टेजवर आपल्याला बघायला मिळतील. त्याच पद्धतीने गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे ऑफकोर्स दोन हजार चौदा पूर्वी राज ठाकरे आणि मोदी अनेकदा एकत्र आपल्याला बघायला मिळाले ते. इनफॅक्ट राज ठाकरे हे त्यांचे ब्रँड अँबॅसेडर होते मोदींचे. पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपणही इमॅजिन केलं होतं की शिवाजी पार्कवर मोदी आणि राज ठाकरे आपल्याला एकत्र सभा घेताना बघायला मिळतील, जे आपल्याला सतराला बघायला मिळणार आहे. त्यामुळे यावेळची निवडणूक ही कम्प्लिटली वेगळी आहे. लोकांना मुंबईमध्ये कन्फ्युजन खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. भूमिका ठरवताना वेगवेगळ्या मुद्दे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणार आहेत. एका बाजूला मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावरनं शिवसेनेवरती हे करत असताना यशवंत जाधव, रवींद्र वायकर हे सगळे उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला शिवसेनेची कडवट हिंदुत्ववादी भूमिका असताना रईस शेख आणि हे सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा प्रचार करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर ह्या सगळ्या कन्फ्युजन मधनं मुंबईचा मतदार हा वेगळ्या पद्धतीचा विचार करू शकतो का, हे आपल्याला बघायला हे आपल्याला यावेळेस बघायला मिळेल. आणि मगाशी जो मी मुद्दा खरं तर सांगत होतो की का हे केलं जात आहे, तर मी म्हटलं की भाजपला ही गोष्ट माहिती आहे की शिंदेचे उमेदवार is immaterial खरं तर मुंबईमध्ये. भारतीय जनता पार्टी आता उत्तर पश्चिम मुंबईमध्ये रवींद्र वायकरांचा मतदारसंघ सोडला तर बाकी तीन मतदारसंघातनं भारतीय जनता पार्टीला आपली ताकद उभी करायची आहे रवींद्र वायकरांच्या पाठीशी. ती जर उभी नाही राहिली तर वायकर निवडून नाही येऊ शकत. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी सगळी स्वतःची ताकद या ठिकाणी लावायला लागणार आहे, बरोबर आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीकडनं शेवटपर्यंत आपल्याला बघायला मिळेल की अशा पद्धतीचा प्रचार नाही. खरं तर मला वाटलं होतं की घाटकोपरऐवजी नरेंद्र मोदींचा रोड शो हा दक्षिण मुंबईमध्ये म्हणजे मराठी बहुल भागामध्ये होईल का असं मला खरं तर वाटत होतं. पण घाटकोपर निवडला कारण नॉर्थ ईस्ट ही भाजपसाठी महत्वाची सीट झालेली आहे. किंवा शिवाजी पार्कला वगैरे केला जाईल का असं मला कुठेतरी वाटत होतं. जो एक शिवसेना भवनचा हार्डकोर त्यांनी मागून घेतलेला मतदारसंघ आहे खरं तर, पण त्याच्याऐवजी घाटकोपर निवडलं गेलं, which is fine. म्हणजे ते पक्षाचं पक्षाने ठरवलं असेल की कुठे ते जास्त बरं पडेल. अर्थात शिवाजी पार्कला तर सभाच होते, त्याच्यामुळे कदाचित तिकडे करण्याची गरज नसेल. पण ही गोष्ट आणि इंटरेस्टिंग मला एक अनेक्डोट सांगायचं आहे. म्हणजे मला त्या दिवशी एक नेते सांगत होते की यापूर्वी मोदींची शिवाजी पार्कवरची सभा ही ते मुख्यमंत्री म्हणून दोन हजार दोन मध्ये निवडून आल्यानंतर त्यांची सत्कार सभा आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्याबरोबर स्टेजवरती होते आणि पहिल्यांदा असं झालं की मोदींनी बाळासाहेबांच्या नंतर भाषण केलं होतं त्या सभेमध्ये आणि त्या सभेमध्ये येऊन मोदींनी अर्थात माफी मागितली. त्यांनी सांगितलं की मला काय उशीर झाला विमान उडायला, लँड व्हायला आणि त्याच्यामुळे कुठेतरी मला उशीर झालेला आहे आणि त्याच्यामुळे मी माफी मागतो बाळासाहेब. म्हणजे नंतर त्यांनी जे काही भाषण करायचं ते केलं. त्यानंतर राज ठाकरेंबरोबर स्टेज शेअर करत शिवाजी पार्कवर सभा होती. म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबरची सभा सुद्धा महालक्ष्मीला रेसकोर्सवर झाली होती. नंतर एमएमआरडीए ग्राउंडला पण त्यांची सभा झालेली होती निवडणुकीपूर्वी. पण शिवाजी पार्कवरती मोदींची सभा मी आतापर्यंत बघितली नव्हती. ती सभा ही राज ठाकरेंबरोबर आपल्याला सतरा तारखेला बघायला मिळणार आहे. त्यामुळे फार इंटरेस्टिंग अशा पद्धतीची लढाई आपल्याला इकडे बघायला मिळेल. आणि खरी लढाई मुंबईमध्ये पुन्हा एकदा दोन हजार चौदा नंतर भाजप वर्सेस शिवसेना. विधान दोन हजार चौदाला विधानसभेमध्ये शिवसेना वर्सेस भाजप अशीच लढाई झाली होती. त्याच पद्धतीने याही वेळेस उमेदवार कोणी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, लढाई शिवसेना वर्सेस भाजप हीच आहे. मग ते वर्षा गायकवाड जरी काँग्रेसमधून उभे असतील तरी सुद्धा तिकडे उज्ज्वल निकम यांचा पराभव कारण ती भाजपला सीट जाऊ शकते. त्यामुळे लढाई शिवसेना वर्सेस भाजप हीच आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे. अनुजा.
पण हे आव्हान uddhav thackeray कसं पेलणार आहेत? कारण की कितीही काही झालं तरी महाविकास आघाडीची मदार ही मुंबईमध्ये uddhav thackeray यांच्यावर आहे. याचं कारण आहे की मुंबईतल्या खरं तर चार जागा ही शिवसेना ठाकरे गट लढवतोय, त्यामुळे अर्थात उद्धव ठाकरेंना तिकडे आपली ताकद पूर्ण झोकून द्यावं लागणार आहे मुंबईसाठी आणि त्याच्यासाठी उरलेत फक्त दोन ते तीन दिवस. पण आपल्याला कल्पना आहे की ऍट the same time नाशिकमध्ये निवडणूक आहे, जिकडे सुद्धा शिवसेना ठाकरे गट गट लढ लढवतोय आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता तिथे सुद्धा जावं लागतंय. पालघरमध्ये पण निवडणूक आहे, ठाणे आणि कल्याण सुद्धा पट्टा महत्वाचा आहे, कारण की तुम्हाला ज्या पद्धतीने मुंबईत भाजपला उत्तर द्यायचं आहे त्याच पद्धतीने तुमचा आणखीन एक राजकीय वैरी आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्या एकनाथ शिंदेचा गड समजला जातो ठाणे. त्या एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे ते आहेत कल्याणमध्ये, त्यामुळे तुम्हाला तिकडे सुद्धा ताकद लावायची. त्यामुळे मुंबई लगतचे जे मतदारसंघ आहेत तिथे सुद्धा एक भिवंडीचा अपवाद सोडला तर बाकी सगळ्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी प्रचार करणं अपेक्षित आहे किंवा त्यांना तिकडे ताकद लावायची आहे. प्रॅक्टिकली हे कितपत शक्य होणार आहे की जेव्हा महायुतीमधनं स्वतः देशाचे पंतप्रधान narendra modi येत आहेत, devendra fadnavis आहेत, एकनाथ शिंदे आहेत, त्यांचे राष्ट्रीय पातळीवरचे आपापले नेते आहेत, हे सगळे जेव्हा हे सगळे मतदारसंघ पिंजून काढतायत त्यावेळेला समोरून एकटे uddhav thackeray हे कितपत पुरून उरू शकतील या सगळ्या मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीसाठी?
नाही, म्हणजे हे हे बरोबर आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर ती गोष्ट बरोबर आहे की तसं पुरून उरणं फार कठीण आहे. पण तू जे म्हणालीस ना की शिंदेना पण उत्तर द्यायचंय आणि यांना पण उत्तर द्यायचंय, ह्याचं उत्तर खरं तर शिंदेनीच दिलंय. तुला आठवत असेल तर शिंदेनी काय म्हटलं होतं की माझ्या आमच्या आपल्या पाठीशी महाशक्ती आहे आणि ती महाशक्ती कोण आहे?
महाशक्ती भारतीय जनता पार्टी आहे, बरोबर आहे. त्यामुळे खरी टक्कर तर भाजपबरोबर घ्यावी लागणार आहे ना. म्हणजे खरी ताकद ही भाजप देते. जर भाजप खरी ताकद देते तर भारतीय जनता पार्टी ला मुंबईमध्ये आणि उद्धव ठाकरेंसाठी ठाणे, म्हणजे जसं शिंदेसाठी ठाण्याची सीट महत्वाची होती, म्हणजे ते फडणवीसांनी सांगितलं की ते म्हणाले की ठाणे तुम्ही प्लीज माझ्यासाठी सोडा, कारण माझ्यासाठी ते महत्वाचं आहे, म्हणजे माझी राजकीय अडचण होईल जर ठाण्याची सीट मला मिळू शकली नाही तर. त्याच पद्धतीने मुंबईमध्ये जर uddhav thackeray सीट्स नाही जिंकू शकले तर त्यांची राजकीय अडचण होऊ शकते. त्यामुळे त्यांच्यासाठी खरी लढाई मुंबईमध्ये काही झालं तरी सुद्धा, म्हणजे ते मराठवाड्यात सपोर्ट सीट जिंकले, मी हायपोथेटिकली सांगतोय, मी काय प्रेडिक्शन करत नाहीये कुठल्याही पद्धतीने, पण सपोज ते मराठवाड्यात जिंकले सीट किंवा अगदी मावळ जिंकले, काय रत्नागिरी सिंधुदुर्ग जिंकले, तरी सुद्धा जर मुंबईत नाही सीट जिंकले ना लोकसभेची, तर मात्र ठाकरेंसाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मुंबईत त्यांना सीट जिंकणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठीच म्हणून हा एवढा सगळा खटाटोप जो आहे ना तो उद्धव ठाकरेंकडे बघायला मिळेल. मला असं वाटतं अठरा तारखेला ते सुद्धा मुंबईमध्ये चार सभा आहेत, म्हणजे ऑलमोस्ट महानगरपालिकेसारखा प्रचार ते मुंबईत करतील बघतो त्या दिवशी, आणि तो त्यांना करणं आवश्यक आहे, कारण ही करोवा मरोवाची लढाई सगळ्यांसाठी आहे, शिंदेसाठी आहे, मुंबईमध्ये भाजपसाठी आहे, आपल्या उद्धव ठाकरेंसाठी आहे.
चार सभा आहेत उद्धव ठाकरेंच्या.
कारण कसं आहे ना, एक लक्षात घे, बऱ्याचदा अलायन्समध्ये काय होतं की म्हणजे अलायन्समध्ये बऱ्याचदा विपरीत आयडिओलॉजीच्या पक्षांना सुद्धा दुसऱ्या पक्षाचा वोट बँक जी असते ना ती मतदान करायला लागते, आणि एकदा त्या चिन्हावरती मतदान करायची सवय त्या वोट बँकला लागली तर कदाचित त्याच्यातनं असं होतं की उद्या ती वोट बँक तुमच्याकडनं जाऊही शकते आणि तो एक सॉलिड कॉम्बिनेशन होऊ शकतं ज्या ज्या वेळेस त्यांना दुसऱ्याच्या विरोधात मतदान करायचं असतं. म्हणजे मी काय सांगतोय की <clears throat> समाजवादी पार्टी आणि कांशीराम बीएसपी, मी उदाहरण देतोय फक्त आणि मी कंपॅरिझन सांगेन मुंबईसाठी. एसपी बीएसपी एकत्र आले उत्तर प्रदेशमध्ये एक्क्याण्णव मध्ये, आणि त्यावेळेस ती गोष्ट होती की मिल गए मुलायम कांशीराम हवा हो गया जय श्रीराम, जय श्रीराम ही भाजपची गोष्ट ना, मुलायम सिंग कांशीराम एकत्र आले. आणि का असं झालं, कारण यादव मुस्लिम दलित जाटव हे कॉम्बिनेशन तिकडे वर्कआउट झालं आणि त्याच्यातनं झालं. पण नंतर कांशीरामच्या लक्षात यांच्या लक्षात आलं की मोठा पक्ष तर समाजवादी पार्टी आहे, जर जाटवना किंवा दलितांना सवय लागली की सायकलवरती मतदान करायची तर त्यांच्याकडचा वोट बेस तिकडे निघून जाऊ शकतो. नंतर मग समाजवादी पार्टी आणि बीएसपी हे एकमेकांचे कट्टर वैरी झाले, ते एकत्र नाही येऊ शकले कारण ती सवय लागू शकते. त्याच पद्धतीने पहिल्यांदा जर मुंबईमध्ये मराठी मुस्लिम कॉम्बिनेशन
नाही, त्यांनी तो प्रयोग केला गेल्या वेळेला, पण तोही फेल गेला. म्हणजे एकोणीस
एक्झॅक्टली, कारण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मोठा एक गॅप त्याच्यामध्ये पडला. अशा परिस्थितीमध्ये मराठी मराठी मुस्लिम कॉम्बिनेशन जर मुंबईमध्ये वर्कआउट झाला आणि जर मुस्लिम समुदायाला शिवसेनेला मतदान करायची सवय लागली या या याच्यामध्ये, तर हा काँग्रेससाठी पण धोका असू शकतो, पण सगळ्यात जास्त हा भारतीय जनता पार्टीसाठी धोका असू शकतो की हिंदुत्वाचा मुद्दा असून सुद्धा, म्हणजे शिवसेना ओपनली तर सांगतेच आहे की नाही हिंदुत्व आहे, ज्या पद्धतीने मोदी सांगतात सबका साथ सबका विकास, तसं शिवसेना अजूनही सांगते की हा हिंदुत्व आहे म्हणून.
म्हणजे भले ते काँग्रेस बरोबर असतील, अनेक मुद्द्यांवरती बोलू शकत नसतील, तरी सुद्धा आमचं हिंदुत्व अजून तसंच आहे, आम्ही तसेच हिंदुत्ववादी आहोत. आम्ही पुर आज यांचं पण तू ऐकलं असशीलच आपल्या सावंतांचं. तर त्या परिस्थितीमध्ये जर ती सवय लागली तर ते कॉम्बिनेशन हे भाजपला सुद्धा भारी पडू शकतं मुंबईमध्ये, काँग्रेससाठी सुद्धा भारी पडू शकतं, पण सगळ्यात जास्त भाजपला पडू शकतं. कारण पॉकेट मुंबईमध्ये कमवलेली भाजपची ताकद ही वोट बँक, त्यांची स्वतःची वोट बँक जरी त्यांच्या बरोबर राहिली तरी सुद्धा ऍडिशनल वोट बँक ही शिंदेकडनं त्या पद्धतीने मिळू शकत नसल्यामुळे त्यांच्या निवडून इलेक्टोरल मेरिटवरती कुठेतरी प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कुठल्या ना
एक वोट दिया था और मेरे नाम का मेरा अपना घर बन गया. अब मेरे ही वोट से हर मिडिल क्लास का खुद के घर का सपना साकार होगा. ये है मोदी की गारंटी और मेरी गारंटी.
कमल का बटन दबाएं, भाजपा को जिताएं.
करेल, पण त्याच सोबत राज ठाकरेंना सुद्धा सोबत घेऊन, शिंदेच्या शिवसेनेला सोबत घेऊन मराठी मतदार सुद्धा हे कसे जास्तीत जास्त आपल्याकडे वळवता येतील हा त्यांचा प्रयत्न असणार आहे. एकीकडे हा सगळा समाज महायुतीचा महायुतीचा फोकस आहे, तर दुसरीकडे मराठी आणि मुस्लिम या मतदारांवर महाविकास आघाडीचा सुद्धा जास्त भर हा आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आजचा ज्या मुंबईतला एक रोड शो आहे किंवा मुंबईतला सगळा जो प्रचार आहे हे सगळे टीजर अँड ट्रेलर आहेत. मी जसं काल सुद्धा म्हटलेलं होतं की याचा खरा पिक्चर जो आहे तो आपल्याला सतरा मेला पाहायला मिळणार आहे, जेव्हा एकाच वेळेला शिवाजी पार्कवर महायुतीचं शक्ती प्रदर्शन होणार आहे. स्वतः देशाचे पंतप्रधान narendra modi हे तिथे अर्थातच असतील, पण त्याच सोबत महायुतीचे सर्व घटक पक्ष इन्क्लुडिंग त्यांना बाहेरून पाठिंबा देणारे राज ठाकरे हे सुद्धा त्या सभेला असणार आहेत. तर त्याच वेळेला महाविकास आघाडी ही सुद्धा मुंबईमध्ये सभा घेणार आहे बीकेसीच्या मैदानावर, त्यामुळे त्यावेळेला सुद्धा आपल्याला नक्कीच यावरचं विश्लेषण करायचं आहे. तुर्तास या चर्चेमध्ये आम्ही इथेच थांबत असलो तरी सुद्धा लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने घडणारी प्रत्येक महत्वाची घडामोड ही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. काल ज्या पद्धतीने दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव यांची चावडीवर आम्ही विशेष मुलाखत घेतलेली आहे, त्याच पद्धतीने त्याच मतदारसंघात येणारे महाविकास आघाडीचे शिवसेनेचे नेते अरविंद सावंत यांची सुद्धा चावडी आज झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही मुलाखत पाहायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतोय, बघत रहा Mumbai Tak.